नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या घरी काहीतरी नवीन विशेष काहीतरी झालेलं आहे आणि तुम्हा सर्वांना खुश खबर, आम्हाला पण खुश खबर नवीन झालेली आहे आणि कोमल पण खुश आहे. बघितला कशा हसते नुसती चुनू म्हणू चुनू म्हणू. मला फोन केलाय दीदी कार्तिकीने, कोमलने फोन केला. मी जेऊरमध्ये होतो, बाजाराला गेलेलो. तर बघितलं का, इथं तुम्हाला सांगतो, आपल्या शिर्डीला तुम्हाला सांगतो तीन तीन बाळ झाल्या ती. ह्या बघा, ह्या का हे बोकाड, ही एक बोकाड आणि ह्या का इथं एक झोपलंय बोकाड. हा का, ए उठ उठ माकड्या. तीन बोकड झाले ती, बघितले का? हा बघा, हिथं आण ग शेजन, त्याला उचलून, त्याला उचलून आण हिथं, हिथं हिथं आण त्याच्या हिथं, त्याला आण म्हण, त्याला आण हिथं उचलून. हो काका बी आल्या बाबा, आका बी आल्या त्या. अयो. बघितलं काका, तीन बोकड आणि इकडं आईन हिन बसले आणि ती शिर्डी आहे. ह्या बघा ही, ह्या बघा ही, ही शिर्डीला झाले ती तीन बोकड, तीन बोकड झालेत मस्त पैकी. आणि आकाने शिर्डी दिली ती तर आकाने ही पण तुम्हाला सांगतो आले ती. कस काय आले ती सासूबाईने कुठे गेल्या रे? त्या बघा तिकडं बाजारला आल्या असत्या आणि ती बाजारवरनं बरोबर तुम्हाला सांगतो इकडं आले, कसं काय आले काय आपल्याला माहित नाही. तर चला. दादा चला तिकडे, तिकडे चला.
हा. अगं, मला कुठं येतो आता?
चला लवकर. दादा गळ्यातल्यात बरं का, हातपाय हे दुखत्यात. सकाळीच इंजेक्शन करून आणलंय एक. नुसते हाडकं राहिल्यात हातात आता, नुसते हाडकं बघायला. तीन बोकडं झाली.
गेली का ती?
हा, तीन बोकड.
एक शिला.
हा.
नको.
कसं हसतात ते?
मग चल, मला बघू दे.
खुलू का? खुलू?
खोल.
वापस.
हा का का उचल उचल उचल, त्याला मरण ती. सोड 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 सोड, उठ. दादा कसं बघतात बघितलं का? तीन बोकडं झाल्यात म्हणलं.
एक शिला झाली काय?
हा.
आणि दुसरीला?
दुसरीला नाही.
दुसरीला
काय येईल?
आता मगाशी कोण आहे बघ.
बोकडे गेलो.
हा, तिन्ही बी.
हाय.
प्यायचं याला.
हा.
प्यायचंय.
प्यायचं या. कोण आहे दिदे? दिदे, कोण आहे?
हे कोणत्या शेतीत आहे?
कोण आहे? काय म्हणता?
कोणत्या शेतीत आहे?
ही काय ह्या मोठ्या?
हे वाकड्या शेंगाची वय.
हा. असं ते मित्रांनो, दादाला पण दावलं मस्तपैकी, दादा पण खुश झाल्यात. आणि त्या शिर्डीला बांधलंय, ती मागणं जार खाती या, त्याच्यामुळे बांधून टाकली तिला. सासूबाईने दोन शिर्डी दिली ती, त्याच्यातली ती एका शिर्डीला बोकड झाली, बोकड झाली तीन.
आहे तिथं बसून.
देताल पाय.
सोड सोड.
दादा म्हणला निघालोय आम्ही.
बघितलं का आता कोमलचं काय चाललंय नियोजन? काय करते तू? कालवण केलं नाही, भाकरी केलं नाही, शिर्डी येली ते त्या शिर्डीच्या नादात तू माणसं उपाशी ठेवायला लागली. तीन तीन बोकडं. हा, तीन बोकडं झाले ती तुम्हाला सांगतो.
आता केले की कालवण.
मग आत धरणं नुसती खुदो खुदो हसतीयच. हा, <laughs> पाणी होत नको ग बस, मी आंघोळ घालीन. शानपणा करू नको, शानपणा करू नको, हात खाली घे.
मी पण झाले.
हा,
त्या कुत्र्याने दोन तीन दावे तोडली, त्याला साखळी आणा.
साखळी आणा, रुपया नाही जवळ, साखळी आणा, साखळी आणा.
ग बसा.
काय ग बसा, सर माग.
मामा, चला ना कुठं.
हाव का रे? हा, चल कडू बघू आपण, कडू बघू, कडू बघू, कडू बघू, कडू बघू. कुठे आहेत रे? आला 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 आला. बॅटरी आण बरं, बॅटरी आण बरं. बैल का त्यांना इथं कोपऱ्यात जागा केली. बॅटरी आण जा, बॅटरी आण की बाबू.
गेले म्हणते खूप.
ए बॅटरी आण ग. कुठे पिल्या करड कुठे ती? कुठे? हा बघा, हा बघा, तीन तीन बोकड, तीन तीन बोकड. आपल्या एका शिर्डीला पहिलं काय झालं का? तीन बोकड झालती का?
तवा तांबडी होती तवा त्यांनी.
तेव्हा पहिली एका शिर्डीला तुम्हाला सांगतो अशी तीन बोकड झालती. आहे का नाही? आहो ग, काय रे? हा, तो ते आले तिकडं,
झालती की तीन.
दोनच झालती.
ते तिकडं. ती का झोपलंय तसं ग?
तो तिथे ह्याला. ती जरा बारक आहे. हा, पिला तसं ना करू तिला, ह्याला सोडव का तिकडं.
बारक पिलू काय? ह्याला सोड दिले, आत सोड. आई कुठे गेली आई?
हा, ते असते ना तिथं बाहेर. आपटायचं नाही पिलो.
वहिनीने सांगितलं वाटतंय बाप्पाला, पोरीने म्हणाले नाही ह्यांनी.
काय
बोकड झाली. बाप्पाचा फोन आला, आला का केशव म्हणला तुला लॉटरी लागली, लॉटरी. म्हणलं काय झालं? म्हणलं लागा तीन तीन बोकडं झाली लागा. म्हणलं तू शिर्डीला लागा.
होय.
नाही का कोणी म्हणजे फोटो पाठव मला.
हा, पाठवलं का?
कुठलं फोटोच काढलं नाही तर.
थोड्या टायमाने काढू आपण निवांत. तीन तीन बोकडं झाले म्हणून बापा किती बी हसतोय, किती बी नटतोय.
परत काढ. आता बघेल की त्यात व्हिडिओ बघेल की.
हा व्हिडिओ बघेन की आता.
हा, पिले पिले चल.
मस्त पैकी तुम्हाला सांगतो नियोजन झालंय.
बॅटरी आणली दे राहते तिथं.
म्हणलं किती होत्या ते किती नाही शिर्डीला. ही हे कुत्र तर तुम्हाला सांगतो निवळ गायबा नाही. हा आपण आणले बारामतीहून कुत्र ही. हे का नुसतं नुसतं गोंडा गोळतय, लापाटोणी करतय, बघितलं का?
काय नाही, सगळं नुसतं तोडतंय, काय बी करतंय.
दाव्याने बांधलं, दावी तोडतय.
नाना.
येतय कुठं बी गटारात लोळून.
नाना, नाना, मी काय केलं हे बघा.
उठ उठ उठ. काय केलंय तो?
ए, बेबे.
मी सोफा बनवला.
काय आणलं तू? काय बनवायचं नियोजन?
वेफर्स बनवायचे. तुरटे आण का जाऊन 10 रुपये दिले तिला.
तुरती कशाला आता?
बघा.
काय बनवती तू?
मी सोफा बनवते.
हा सोपा
सोफा बनवून बनवून झाला, ह्याला कागद लावते.
होय.
हा. इथं खाली बॉक्स केल्यात बघा.
बोला खोला बोला.
हा.
सोपा बनवते का घर बनवते कपाट?
Sofa sofa.
अवघड आहे गड्या, काय पण बनव, मला काय करायचं. चांगलं बनव चांगलं.
शाळेत ठेवायचे.
दे किती ना पैसे, दुकान लावते.
धर दिदे छको तुरटी घेऊन या या येडबाच्या दुकानात.
दीदीला लावा. दीदी तो पोटात दुखतंय तिच्या.
दिदे जा ग, धर धर पैसे.
ते पोट दुखतंय.
तुरटी घेऊन या.
कोणती कसली असते?
हा, जा.
नाना,
हा
आपण तिच्या मागं जाऊ.
हा जा जाऊ.
मी एकटी जाणार.
ए कालवण आटायला लागलं कोमल,
पळत जा.
कालवण आटायला लागलं.
या, माझा म्हातारं कुत्रं.
हा, लवकर या.
जार पडलं का तिचं?
नाना, नाना,
आता मित्रांनो तीन बोकड आणि ही चार शेरड, चार शेरड जवळजवळ सगळी शेरड झाली आमच्याकडे. तुम्हाला सांगतो सात, चार आणि तीन सात, तीन बोकड आणि चार शेरड. काय रे
आपण दीदीच्या मागे जाऊ.
कशाला? ए दिदे ह्याला घेऊन जा, अलीकडल्या कडेने जा. आणि धर तुम्हाला चॉकलेट आणा, काहीतरी आणा खायला. धर
मला वेगन नाही, सगळ्यांना सेम धर.
जा, दे त्याच्या हातात दे, पाड नको पिल्या. अलीकडल्या कडेने जायचं ना अलीकडल्या कडेने यायचं. तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला तुमच्या सपोर्टची आपल्याला खूप गरज आहे आणि बाय.